नमस्कार, रिदम यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ माझ्या महिलांसाठी, तर महिलांसाठी मी माहिती घेऊन आलेली आहे. तर डिस्कशनमध्ये तुम्ही तर वाचलंच असणार की कशाबद्दल आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेचे मान्यता देण्यात आलेली आहे. त्या योजनेसाठी कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहे, कोण या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात आणि कशा पद्धतीने भरायचा, मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर मी त्या योजनेचा उद्देश काय आहे ते आपल्या राज्याच्या महिला ज्या आहेत ना, त्यांना मुलींना पुरेशी सोयीसुविधा, रोजगार निर्मितीला चालना भेटावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर त्याच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंब आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना सशक्त चालना मिळणे व महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांचे आरोग्य व पोषण स्थिती सुधारणे यासाठी ही योजना ही केली आहे. तर याचे स्वरूप तुम्हाला सांगते. तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक महिला तिच्या स्वतःचं आधार कार्ड लिंक केलेल्या थेट आपल्या बँक खात्यात हे 1500 रुपये येणार आहेत. तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटित, परिस्थिकर्त्या आणि निराधार महिलांसाठी ही योजना असणार आहे. तर पात्रता सांगते तुम्हाला. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिस्थिकरित्या आणि निराधार महिला, किमान वय 21 वर्ष पूर्ण, कमाल वय 60 वर्ष, म्हणजे 21 ते 60 वर्षापर्यंत ज्या महिला आहेत त्या ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ घेणाऱ्या अर्ज लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. तर त्याचे अपात्रसुद्धा आहेत. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगून देते. ज्यांच्या 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे ते यासाठी अर्ज करू शकणार नाही किंवा आयकरदाता असणार किंवा इन्कम टॅक्स जे भरतात ना त्यांच्यासाठी ही नाही आहे. तर ज्यांच्या याच्यात कर्मचारी, कंट्रॅक्टचे कर्मचारी सरकारी असणार त्यांच्या घरातल्यां ते भरू शकत नाही. आणि या महिलांना शासन व विविध मार्ग राबवण्यास येणाऱ्या आर्थिक योजनाचे 1500पेक्षा जास्त लाभ घेत असेल त्या महिलांना हे देऊ शकणार नाही. तर सदर योजना पात्रता व अपात्रता निष्कर्ष सुधार करण्यासाठी आवश्यक असलेल्या नियोजन व विभक्त अभिप्राय घेऊन शासन मान्यता कार्यवाही करण्यात येईल. तर या योजनेच्या अर्ज कसा करायचा, कागदपत्रे काय काय लागणार आहेत ते तुम्हाला सांगून देते. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. लाभार्थ्यांचा आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचे उत्पन्नाचा दाखला, बँक खात्यात पासबुक, बँक खात्याचे xerox, passport size photo, ration card, सदर योजनेचे अटी व शर्तीचे पालन करणे हमीपत्र. जेव्हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची वेळ येईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर खूप छान योजना आहे आपल्या महाराष्ट्राच्या महिलांसाठी. PDF माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकणार आहे, तर तुम्ही पूर्ण वाचू शकतात. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. Thank you.